अमृतसर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या घटनेचा अकोल्यात तीव्र निषेध करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. अमृतसर, पंजाब येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या घटनेमुळे देशभरात आंबेडकरी अनुयायांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत अकोला येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा हातात धरून घोषणा देत निषेध व्यक्त केला. त्यांनी प्रशासनाला त्वरित कारवाई करण्याची मागणी केली. वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. आंदोलनस्थळी उपस्थित नेत्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की लोकशाहीवरील अशा प्रकारचे हल्ले सहन केले जाणार नाहीत. जर यावर तात्काळ कारवाई झाली नाही तर संपूर्ण देशभर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा त्यांनी दिला. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी योग्य ती सुरक्षा व्यवस्था ठेवत परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेविरोधात देशभरातून संताप व्यक्त होत असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.